वॉलकट कंपाऊंडजवळ असलेल्या खत्री कपडा मार्केटमध्ये अठ्ठावीस जानेवारीच्या दुपारी एका युवकांसह तीन विधी संग्रहित बालकांनी काचेची बॉटल फेकून येथे काम करणाऱ्या अकाउंटंटला चाकूने मारून पसार झाले होते. या प्रकरणात आरोपीच्या विरुद्ध कडक कारवाईच्या मागणीसाठी व्यापारी संघटनेने काही वेळ दुकान बंद करून सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये जमाव केला होता. मात्र आता याच प्रकरणाने वेगळे वळण घेतले असून एकोणतीस जानेवारीला अल्पवयीन पीडिता आपल्या नातेवाईकांसह पोलीस स्टेशन दाखल होऊन त्याच फिर्यादीविरुद्ध अश्लील वर्तन केल्याची तक्रार करण्यात आल्याने आता सिटी कोतवाली पोलिसांनी खत्री मार्केटमधील कर्मचाऱ्यांविरुद्ध कलम तीनशे चौपन्न सह कलम बारा पोस्को अंतर्गत कारवाई केली आहे.
वॉलकट कंपाऊंडजवळ असलेल्या खत्री कपडा कॉम्प्लेक्स येथील एका दुकानात अकाउंटंट म्हणून काम करणारे गौरव मोटवानी यांच्यावर तीन विधी संघर्षित बालकासह एका युवकाने पाठलाग करून दुकानात आलेल्या गौरववर काचेची बॉटल फेकून त्यांच्या पायावर चाकू मारून जखमी केल्याची घटना अठ्ठावीस जानेवारीच्या दुपारी घडली होती. ही माहिती मिळताच अनेक व्यापाऱ्यांनी या घटनेचा निषेध करून हल्लाखोर विरुद्ध कडक कारवाईची मागणी सुद्धा केली होती. दुपारी व्यापारी संघटनेचे मनीष बजाज यांनी व्यापाऱ्यांना सोबत घेऊन सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्याकडे कडक कारवाईची मागणी रेटून धरली होती. तर याच प्रकरणात पोलिसांनी त्याच दिवशी एका युवकाला ताब्यात घेतले, तर दुसऱ्या दिवशी विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र आता एकोणतीस जानेवारीच्या दुपारी याच प्रकरणाने वेगळे वळण घेतल्याचे एका अल्पवयीन बालिकेच्या तक्रारीवरून समोर आले आहे. एका परिसरात राहणारी अल्पवयीन मुलगी सोळा डिसेंबर ते सव्वीस जानेवारी दरम्यान तिच्या दोन मैत्रिणी फिर्यादी पीडितेच्या घरी वरच्या माळ्यावर अभ्यास करण्यासाठी बसले असता गौरव मोटवानी याने कॉमन वॉशरूममध्ये न जाता मुद्दाम वरच्या माळ्यावर येऊन फिर्यादी पीडिता व तिच्या मैत्रिणीकडे बघून अश्लील वर्तन केले. ही माहिती फिर्यादी मुलीने भावाला सांगितली. भावाने गौरव मोटवानी याला समजावून सांगायला गेला असता त्या दोघांमध्ये वाद होऊन मारामारी झाली. त्यामुळे आधी जखमी झालेला गौरव मोटवानी याने तक्रार दिली. हीच बातमी टीव्हीवर आल्यावर गौरव मोटवानी यांचे नाव समजताच फिर्यादी अल्पवयीन मुलीने आपल्या नातेवाईकांना सोबत घेऊन एकोणतीस जानेवारीला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून दुकानात अकाउंटंटचे काम करणारा गौरव मोटवानी यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी फिर्यादीच्या बयानावरून गौरव मोटवानी यांच्याविरुद्ध कलम तीनशे चौपन्न अ भादवी सह कलम बारा पोक्सो नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरवला अठ्ठावीस जानेवारीला चाकू मारल्याने तो खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. यात त्याला सुट्टी झाल्यानंतर सिटी कोतवाली पोलीस गौरव मोटवानी यांना ताब्यात घेण्याची शक्यता आहे.